हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे VRM_Studioमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे.
आज मी तुम्हा सर्वांना घेऊन जाणार आहे एका सुंदर अशा मंदिरामध्ये आणि हे मंदिर अतिशय पुरातन असं मंदिर आहे आणि हे आहे आपल्या वडवणी शहराच्या अगदी जवळ असणाऱ्या चिंचवण या गावी. चिंचवण हे जे गाव आहे ते आहे आपल्या वडवणी ते धारूर जो मार्ग आहे या मार्गावर वडवणीपासून अगदी 6 किलोमीटर अंतरावर असणारं हे चिंचवण हे गाव. आणि या गावामधील हे अतिशय सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही पाहू शकता चित्रफितीमध्ये अतिशय सुंदर अशी श्री शिवशंकराची ज्योतिर्लिंग या ठिकाणी स्थापन आहे. तशीच या ठिकाणी मूर्ती देखील या ठिकाणी आहेत. आणि मी आज आलो होतो श्री मकरध्वज मंदिर, म्हणजे श्री हनुमंताचे जे पुत्र आहेत असे श्री मकरध्वजाचं मंदिर चिंचवण या ठिकाणी आहे. म्हणून ह्या इथे दर्शनासाठी आम्ही आलेलो होतो आणि सहज त्याच्याच बाजूला पाहिलं असता अतिशय सुंदर असं आणि पडझड झालेलं एक मंदिर आम्हाला दिसलं. बीड शहरामध्ये असणारं जसं कंकालेश्वर मंदिर आहे त्या कंकालेश्वर मंदिरासारखंच अगदी त्याप्रमाणेच असणारं हे सगळे दगडी बांधकाम आहे. म्हणून या ठिकाणी येण्याचा मोह आवरला नाही, म्हणून आम्ही या मंदिराचं दर्शन करण्यासाठी आलो होतो. इथं अतिशय सुंदर असे दोन मंदिर आम्हाला दिसले. त्यापैकी एक होतं श्री शिवाचं मंदिर, तसं दुसरं जे मंदिर होतं ते होतं पांडुरंग परमात्मा म्हणजे पंढरपूरचा विठ्ठल आणि रुक्मिणी यांचं हे मंदिर होतं आणि ते देखील अतिशय सुंदर असं आहे. आणि मग कधी कधी असा प्रश्न पडतो की आजकाल लोक एवढ्या म्हणजे परमार्थामध्ये तुम्ही पाहता लोक पैसा म्हणजे पैसा खूप झाला आहे, लोक दानधर्म करतात, नवीन नवीन मंदिरं बांधतात, परंतु इतकं पुरातन तुमच्या गावामध्ये इतकं सुंदर आणि पुरातन एवढं मंदिर असताना तुम्ही त्याची डागडुजी देखील करू शकत नाहीत. इतकी म्हणजे ऐतिहासिक अशी धरोहर तुम्हाला तुमच्या गावाला लाभलेली आहे आणि त्याचं संवर्धन तुम्ही करू शकत नाही. खरंच अतिशय चिंतेची आणि निराशजनक बाब आहे. म्हणजे तुम्ही नवीन नवीन मंदिरं करताय त्यासाठी तुम्हाला पैसा आहे, परंतु इतकी एवढी पुरातन आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी तुमच्या शहराची तुमच्या गावची असताना तुम्ही त्यासाठी काही देखील करू शकत नाहीत. ना तुम्ही त्याची डागडुजी करू शकता, ना तुम्ही सरकार दरबारी त्याची तुम्ही पाठपुरावा करून त्याच्यासाठी निधी उपलब्ध करू शकता. काहीच होत नसेल तर हे गावाची चूक आहे. बघा किती सुंदर मंदिर आहे. हेच जर मंदिरं कुठं तुम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये असते की किंवा पुण्याच्या आजूबाजूला कुठंही मंदिर असतं तर म्हणजे न्यूजमध्ये म्हणा किंवा त्या ठिकाणी प्रगती झाली असती आणि ह्याची डागडुजी होऊन एक अतिशय सुंदर असं पर्यटन स्थळ तयार झालं असतं. परंतु इतकं सुंदर मंदिर असताना देखील ती आमच्या वडवणी म्हणजे चिंचवणपासून 6 किलोमीटर असणाऱ्या वडवणी ठिकाणी आम्ही राहतो, परंतु आम्हाला देखील या अशा इतक्या सुंदर मंदिर चिंचवण या ठिकाणी असेल याची कल्पना देखील नव्हती. त्यामुळे खरंच एकदा नागरिकांनी जागरूक होण्याची आवश्यकता आहे आणि इतक्या सुंदर अशा मंदिराला खरोखर खूपच अतिशय वाईट वाटलं की इतकं सुंदर मंदिर असताना याची माहिती आमच्या वडवणी या ठिकाणीच देखील नाही. त्यामुळे ह्या मंदिराची निश्चितच डागडुजी केली पाहिजे. याची थोडी न्यूज आणि बातम्यामध्ये देखील देऊन याचं थोडंसं लोकांमध्ये जागरूकता केली पाहिजे आणि लोकांचंही जसं येणं होईल तसं येथील लोकांनाही रोजगार मिळेल. चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you. Bye bye.